डोंबिवलीमध्ये एका भाजी विक्रेता महिलेचा मुलगा सीए झाला सीए झाल्यावर या मुलांना त्याच्या आईला मारलेली मिठी आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून निघालेले आनंदाश्रू या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसते हा व्हिडीओ व्हायरल झाल्यावर योगेश्वर अभिनंदनाचा वर्षाव होत असून या ठिकाणी योगेशची आई भाजी विकते त्या ठिकाणी सुद्धा त्यांचे अभिनंदन करण्याची मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांनी सुद्धा या संदर्भात व्हिडिओ ट्विट केला आहे आणि या व्हिडिओवर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे जिद्द कष्ट आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत या सगळ्या गोष्टींमुळे योगेशना सुद्धा आपल्या आईचा कष्टाचे चीज केला आहे सोमवारी योगेशने सी ए झाल्यावर पहिली भेट म्हणून आपल्या आईला साडी गिफ्ट केली हे सर्व दृश्य पाहून आजूबाजूच्या नागरिकांचे सुद्धा डोळे पाणवले योगेश ठोंबरे हा डोंबिली जवळील खोणी गावामध्ये राहतो योगेशची आई नीरा ठोंबरे या डोंबिलीतील गांधीनगर परिसरात भाजीचा व्यवसाय करतात गेल्या बावीस ते पंचवीस वर्षापासून त्या याच ठिकाणी भाजी विकत आहे हा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे सुद्धा नव्हते त्यावेळी दोनशे रुपये असे घेऊन त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली त्यांच्या कष्टाचे चीज आज योगेशने केले योगेश सी ची परीक्षा पास झाला हे ऐकल्यावर नीरा यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले बेताची परिस्थिती असताना सुद्धा नीरा यांनी एकट्याने घर संसार सांभाळत हा व्यवसाय केला त्यांच्या पतीचे निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती मात्र त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा हार मानली नाही सी ए बनायचा असं मनात ठरलं होतं त्यानुसार नियोजन करून अभ्यास केला मी रिझल्टची वाट बघत होतो मात्र रिझल्ट समोर आला आणि माझ्या आनंद गगनात मौनेशा झाला ही गोड बातमी घेऊन मी आईला सांगायला गेलो तेव्हा आई नेहमीप्रमाणे भाजी विकत होती आईला मिठी मारली आणि हा सर्व क्षण मित्रांनी मोबाईलमध्ये कैद केला हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे याची कल्पना मला नव्हती मात्र फोन सुरू झाले अनेक मोठ्या नेत्यांनी ट्विट केले त्यानंतर मला समजले अशा भावना योगेशने व्यक्त केल्या आहेत मराठी माध्यमातून शाळेला आगरी समाजातला एक मुलगा इंग्रजीत भीती ना वगळता आज सी ए झाला योगेशने आणि त्याच्या आईने समाजसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला असून अनेक जुने ग्राहक सुद्धा त्यांच्या मैत्रिणी ओळखितले त्यांना शोधत आज त्यांच्या भाजीच्या दुकानात येऊन त्यांचं अभिनंदन करताना दिसतात जर्नी जर बघायला गेली तर खूप मोठी म्हणजे होती कारण की मराठी मिडियममधून इंग्लिशमध्ये कन्वर्ट ही। होणं हीच पहिली गोष्ट म्हणजे डिफिकल्ट वाटत होती वाट आणि ते ते पण ओवरकम करताना सी एसारखं करिअर चूज करणं हे म्हणजे एक खूप लांबची गोष्ट म्हणजे आपल्या स्वप्नापलीकडची होती पण तीसुद्धा जिद्दीने म्हणजे ती गोष्ट हो केली पहिला गिफ्ट तर मी म्हणजे आईला दिलेलं मला तेच वाटतं की सी ए झालं हा पहिला त्यांना गिफ्ट आहे कारण की माझ्यापेक्षा त्यांना आतुरता होती प्रत्येक ज्या वेळेला तर लिटरली माझ्यासोबत स्टडीसुद्धा त्यांनी केलेली न लिहिता न वाचता सुद्धा गोष्ट त्यांची झालेली आहे म्हणजे तर ती गोष्ट प्राऊड मोमेंट एक पहिला तर तोच आहे त्यांच्यासाठी आणि दुसरं साडी की माझीसुद्धा इच्छा होती की कधी मी सी ए होतो त्या याच्यात येऊन आईला काहीतरी देईल ज्या वेळेला म्हणजे दहावी पास झाल्यानंतर प्रत्येकजण इकडनं जा तर की आई भाजी विकते तर तिकडे प प्रत्येकजण शिक्षणासाठी सपोर्टिव्हच होता प्रत्येकजण प्रोत्साहित करत होता की ज्या वेळेला कॉलेजला मला ॲडमिशनसुद्धा मिळत नव्हतं त्यावेळेला काही यांनी मदतसुद्धा केली की ॲडमिशन मिळावं म्हणून तर, तर प्रगती कॉलेजमध्ये ॲडिॲ ॲडमिशनसुद्धा झालं तिथेच काही मित्र भेटले म्हणजे वेगवेगळ्या जातीचेच होते ते तर त्यांनी कुठेतरी माहिती दिली की सी ए वगैरे मी करणार आहे तर तू पण करणार आहेस का तर त्यावेळेला थोडंफार होतं की आपण मराठी मिडियममधून आलं आहे तर कसं करणार हा कुशंका कुशंका मनामध्ये म्हणजे चाललेलाच होत्या त्यावेळेला त्यांनी तर म्हणजे बारावीनंतर जॉईन केलं बट माझं थोडं तिथेच म्हणजे ड्रॉप झालं फायनान्शियल कंडिशन नसल्यामुळे पण ज्यावेळेला ग्रॅज्युएशन नंतर थोडंसं स्टेबल झालं किंवा थोडंसं फायनान्शियल ठीक वाटलं तर त्यावेळेला मग ग्रॅज्युएशन नंतर तो प्रवास सुरू करण्याचा म्हणजे प्रयत्न केला मी मला ॲक्च्युली ते अजूनसुद्धा क माहिती नाही की झालं की नाही झालं कारण ना की सगळ्याकडून मला कॉल्स येतात सगळ्याकडून मला आ, जो इन्स्टा आय डी वगैरे टॅग झालेला तर त्याच्यावर मेसेज वगैरे येतात आणि मोबाईल नंबर वगैरे मागतात तर ही गोष्ट मलासुद्धा माहिती नव्हती ज्यावेळेला जुन्या ऑफिसमधलं काही स्टाफ होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला जे मित्र होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला किंवा मित्राच्या मित्रांकडून रिलेटिव्सने ही गोष्ट होती म्हणजे मला वाटलं की आपल्या एरियामध्येच तो व्हिडिओ व्हायरल होतो पण जेव्हा रवींद्र चव्हाणांचा ट्विट बघितला आय सी आयचे प्रेसिडेंटनेसुद्धा त्याच्यावर ट्विट केलेलं बघितलं तर म्हणजे आपण झालं आहे काहीतरी केल्यासारखं प्राऊड मुवमेंट मिळाली त्यावेळेला म्हणजे फिरायचं देवदर्शन वगैरे करायचं तर हा पहिलं स्वप्न मला आईचं पूर्ण करायचं आहे त्याच्यानंतर त्यांना जी लाईफ पाहिजे होती होप्स अभिनंदन करता मी नाही असं स्वप्नात पण नव्हता बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकार घरेल मी एक साधी समानी बाई आहे माझ्याजवळ काहीच नाही मी गरीब आहे अभिनंदन करायला येतो मला आनंद होतो तर आज माझा पोरगा सीए झाला म्हणून मला एवढी लोक अभिनंदन करतात नाही तर मला कोणी विचारलं असता कुटुंब संभाल आणि सगळ्यांचा मी सगळ्यांचा जिथच्या तिथं केला मुलीचं लग्न केलं या भाजीच्या धंद्यावर मुलाचं लग्न केला मीने आज एवढं पोऱ्याला सीए बनवला अजून चार नातवंडा पण मी माझ्या कष्टानं शिकवतो मी तीस तेवीस वर्षे झाली भाजीचा व्यवसाय करता मी एक दिवशी घरात राहीत माझी माणसं मला रागाने बोलतात माझ्या माहेरची माणसं आता तरी सुनबाई आले आता तरी एक दिवसाला वस्तीला ये मी बोललो नको माझ्या पोरानं कोणाचा पोरा आसरा नाही मी गेली तर माझी पोरा जेवत नाही माझी वाट बघत राहतात दुसऱ्यांचा जवळच्या घेऊन मी नाही भाजीचा धंदा उभा केला आज एवढा मोठा मला राहायला घर नव्हता एवढा मोठा घर बांधला मीने एवढा मोठा पोऱ्याला शिक्षण दिलं दोन मुलांची लग्न केली साडी साडी गिफ्ट दिली मला आज मुलांनी साडी गिफ्ट